नमस्कार, LOKMANYA NEWSDIGITALmedia चॅनलमध्ये आपलं स्वागत. म्हाकवेकरांचा ऐतिहासिक विजय. गावाच्या स्वप्नपूर्तीसाठी लढा देणाऱ्या ॲडव्होकेट राणा प्रताप सासणे यांचा नागरी सत्कार. भौगोलिक गैरसोयीचा बोजा झेलत आलेल्या सिद्ध नेर्ली मतदारसंघातून शेवटी म्हाकवे गावची सुटका झाली आहे. म्हाकवे हा स्वतंत्र जिल्हा परिषद मतदारसंघ व्हावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी मोठा लढा उभारला होता. या लढ्याचा निर्णायक क्षण म्हणजे आयुक्ताकडे झालेली सुनावणी. त्यावेळी ॲडव्होकेट राणा प्रताप सासणे यांनी चाणाक्षपणे, ठामपणे आणि कायदेशीर मुद्द्यासह बाजू मांडली. त्यामुळे म्हाकवेकरांचा मार्ग सुकर झाला आणि स्वतंत्र मतदारसंघाच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकलं गेलं. या कामगिरीबद्दल ग्रामस्थांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ॲडव्होकेट राणा प्रताप सासणे यांचा नागरी सत्कार केला. फुलांच्या हाराने मानाचा शाल श्रीफळाने सत्कार करताना उपस्थित ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. म्हाकवेकरांच्या हितासाठी लढा दिला, ग्रामस्थांची साथ मिळाल्यामुळे आज हा यशस्वी क्षण घडला आहे, असे उद्गार ॲडव्होकेट राणा प्रताप सासणे यांनी काढले. या सोहळ्यास समितीच्या अध्यक्षा वर्षा पाटील, सरपंच आशालता कांबळे, माजी जिप सदस्य शिवानंद माळी, धनंजय पाटील, बाजीराव पाटील, अजित माळी, रमेश पाटील, नितीन पाटील, शिवाजी वाडकर, हिंदूराव पाटील, AD Patil, Adinath Patil, Vitthal Shinde, Ranjit Lohar आदी मान्यवर उपस्थित होते. म्हाकवेकरांच्या लढ्याला दिशा देणाऱ्या आणि गावाला न्याय मिळवून देणाऱ्या ॲडव्होकेट राणा प्रताप सासणे यांचा नागरी सत्कार हा खरं तर म्हाकवेकरांचा विजयाचा उत्सवच आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी LOKMANYA NEWSDIGITALmedia चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा.